शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री शाहू महाराजांचा, कामगार एकजुटीचा, कामगार अधिकार मागते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
कामगार एकजुटीचा, रोजंदारी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
रोजंदारी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
रोजंदारी कामगारांना एकत्रित वेतनावर घेतलंच पाहिजे,
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे,
रोजंदारी कामगारांना एकत्रित वेतनावर घेतलंच पाहिजे,
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे,
रोजंदारी कामगारांना कामाचा मोबदला मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
रोजंदारी कामगारांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे,
मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे.
रोजंदारीवर दबाव तंत्राचा वापर करणं बंद करा,
बंद करा, बंद करा.
रोजंदारी कामगारांना धमकावणं बंद करा, पद्धत बंद झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शोषण करणारी व्यवस्था बंद झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कामगारांना एक समान त्याची वागणूक मिळालीच पाहिजे,
मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे.
कामगारांना एक समान सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
कामगारांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये कुठलाही खंड न पडता मागील बावीस तेवीस वर्षापासून काम करणारे सर्व रोजंदारी कामगार मागील पाच दिवसापासून बेमुदत काम बंद आंदोलनात बसलेले आहे. या रोजंदारी कामगारांना एकत्रित वेतनावर कायम करा करण्यात यावे या मुख्य मागणीसाठी हे सर्व रोजंदारी कामगार काम बंद आंदोलन करून सहभागी झालेले आहेत. आमच्याप्रमाणेच काम करणाऱ्या एकूण सत्तेचाळीस कामगारांना विद्यापीठाने विद्यापीठ निधीतून एकत्रित वेतनावर पंचवीस ते वीस हजार रुपये महिना या पद्धतीने कायम केलेले आहे. आणि या सर्व कामगारांची मागणी की तुम्ही जो न्याय त्या सत्तेचाळीस कामगारांना दिला आहे त्याच पद्धतीने आम्हाला देखील सामावून घेण्यात यावे ही अशी प्रामुख्याने मागणी आहे.
मागे पण तुम्ही असंच आंदोलन केलं होतं, मग काय झालं होतं?
रोजंदारी कामगार गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करत आहे, आंदोलन करत आहे, परंतु प्रत्येक आंदोलनाच्या वेळी प्रशासनाकडून आम्हाला लेखी व तोंडी आश्वासन दिली जाते व प्रत्येक आंदोलनाच्या वेळी प्रशासन फक्त वेळ काढू भूमिका घेत आहे. परंतु अद्यापही अनेक आंदोलनाच्या माध्यमातून विद्यापीठाने जे आम्हाला लेखी आश्वासन दिले किंवा तोंडी आश्वासन दिले ते इतक्या वर्षामध्ये त्यांनी कधी त्या अंमलबजावणीची अंमलबजावणी केलेली नाही, त्या निर्णयावर कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही. यामुळे या सर्व कामगारांनी आता कंटाळून करो या मोराची भूमिका घेत जोपर्यंत या कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. यामुळे सर्व पक्ष आपलं सर्व कामगार एकजुटीने एक मनाने या कामगार या कामबंद आंदोलनात सहभागी झालेले
पाच दिवसापासून तुम्ही उपोषण आंदोलन करत आहे, काम बंद. प्रशासनातर्फे काय आले होतं का ते भेटण्यासाठी?
आहेत. प्रशासनाच्या अद्यापपर्यंत कुठलेच अधिकारी आलेले नाहीत, परंतु कामबंद आंदोलनाच्या एक दिवस पूर्वी आमची प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुमचा प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु तो जो प्रस्ताव आहे तो परमनंट करण्याचा आहे आणि आम्ही परमनंट करावा म्हणून या मागणीसाठी बसलेलो नाहीये. तर विद्यापीठ निधी जे आहे त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा संपूर्ण व्यवस्थापन परिषद व सिनेट सदस्य यांना असतो. विद्यापीठाने त्यांच्या स्तरावर ही बैठक घ्यावी व एकमताने ठराव मंजूर करावा. तसेच या ठरावामध्ये ज्याप्रमाणे पूर्वी कामगारांना सामावून घेतलेला आहे त्या ठरावाची अंमलबजावणी तंतोतंत यांना देखील लागू करावी. ते करू शकतात, परंतु तशी कुठल्याही पद्धतीची बैठक अद्यापर्यंत झालेली नाही. तसेच आंदोलन बसल्यानंतर कुठलाही त्यांचा प्रतिनिधी आम्हाला बोलायला आलेला नाही.
आता जोपर्यंत तुम्हाला ठोस लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडा.
आता आश्वासन नाही तर कुठली तरी ठोस कृती झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यामुळे किती जरी दिवस हे कामबंद आंदोलन सुरू राहिलं तरी देखील कामगार काम न करता या आंदोलनात सहभागी होणार आहे. कारण की आता प्रत्यक्ष कृतीच झाली पाहिजे ही सर्व कामगारांची इच्छा व भूमिका आहे. यामुळे प्रशासन जोपर्यंत कृती करत नाही तोपर्यंत हे कामबंद आंदोलन मागे घेण्यात येणार नाही.
कामबंदमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ लागलं, याच्यामुळे काय
आ, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे हे प्रशासनाला देखील कळत आहे आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना रोज कामबंद आंदोलनाचा फटका बसत आहे. अनेक जिल्ह्यामधून, अनेक शाळा कॉलेजेसमधून जे विद्यार्थी येत आहेत, अनेकांच्या समस्या तशाच आहेत. टीसीचा प्रॉब्लेम असेल, ऍडमिशनचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर जे काही कागदपत्र विद्यार्थ्यांना लागतील ते मिळत नाही. यामुळे कामगारांना देखील आपला विद्यार्थ्यांना देखील मनस्ताप सहन करावा लागत आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची गैरसोय व्हावी नये म्हणून विद्यार्थ्यांच्या ज्या दैनंदिनी ज्या गोष्टी आहेत, ज्या कागदपत्र त्यांना लागतात किंवा जी काही प्रक्रिया करायची आहे विद्यार्थ्यांची त्या सुरळीत व्हावा याकरिता विद्यापीठाने आता या आंदोलनाची दखल घेऊन कुठल्या तरी ठोस उपाययोजना कराव्यात अशी आमची माफक अपेक्षा आहे.
काय नाव?
मी किरण राज पंडित, भिमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियनचा संस्थापक अध्यक्ष.
विद्यापीठ या विद्यापीठात जवळपास साडेचारशे रोजंदारी कर्मचारी मागील वीस तीस वर्षापासून विद्यापीठाची इमानी एतबारे सेवा करत आलेले आहे. या विद्यापीठाचा भाग म्हणून उस्मानाबाद एक झालं, धाराशिव, रत्नागिरी तसेच घनसावंगी येथेही या कामगारांच्या माध्यमातून मागील दहा पंधरा वर्षापासून ते का कामगार तिथे काम करत आहेत. तेही कामगारांनी या आंदोलना आंदोलनाला पाठिंबा दिलेला असून तेही कामगार तिथं कामबंद आंदोलनात सहभागी झालेले आहे. त्याही कामगारांनी त्या त्या ठिकाणी जे काही कामगार काम करत आहे त्या कामगारांनी देखील या का आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तिथे तेथीलही काम पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. परंतु विद्यापीठ प्रशासनाने जवळपास पाच दिवसापासून हे जे कामगार इथं त्यांच्या न्याय हक्कासाठी बसलेले आहे, त्या कामगारांना कुठेतरी न्याय द्यावा किंवा प्रशासनानं एक ठोस निर्णय घेण्याकरिता प्रशासनाचे कोणीतरी पाठवावे किंवा कामगारांचे त्यांनी जे काही चालू आहे आंदोलनाबाबत विचारपूस करून कामगारांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, परंतु प्रशासनाकडून असं कोणतंही कृत्य करताना दिसलेलं नाहीये. म्हणून कामगार हा पूर्णपणे पूर्ण ताकदीने या आंदोलनात सहभागी झालेला आहे. पुढे जोपर्यंत न्याय मिळणार नाही, आर या पार, जितेंगे और लढेंगे अशी भूमिका या कामगारांनी घेतलेली आहे.
पाचवा सहावा दिवस झाला, आता पण काहीच निर्णय घेतलेला नाही.
आजचा पाचवा दिवस
याच्या पुढे काय करणार तुम्ही?
आता पर
रास्ता रोको आंदोलन या व्हीसीचा गाडी अडवणार आहे, काय करणार?
नाही नाही असं आम्ही कोणतंही कृत्य करणार नाही जे काही कायदेशीर बाबी आम्हाला पुढे भविष्यामध्ये अडचण अडचण निर्माण. फक्त आमची न्याय हक्कासाठी बाजू आहे, त्या न्याय हक्कासाठी आम्ही आंदोलन कामबंद आंदोलन केलं हे प्रशासनाला माहिती आहे. याची जाणीव प्रशासनाला झाली आहे की जे कामगार आज विद्यापीठामध्ये पूर्ण ताकदीने एकत्र आलेले आहे, यामुळे विद्यापीठाचं पूर्ण काम हे ठप्प झालेलं आहे. आणि राहिलं भाग जो कर्मचारी विद्यापीठातले आहेत, स्थायी कर्मचारी, त्यांच्याकडून आजच्या कंडिशनला जी काही कामं व्हायला पाहिजे ती होत नाही, कारण हा सर्व कामगारांचा भार विद्यापीठानं विद्यापीठाचा सर्व कामगारांचा विद्यापीठातला भार हा सर्व या कामगारांवरती चालू आहे. विद्यापीठ प्रशासनाला याची देखील याची देखील ही जाणीव आहे. यामुळं कामगारांच्या मागण्यांना विद्यापीठानं लवकरात लवकर न्याय द्यावा ही सर्व कामगारांची एकमुखी मागणी आहे.